नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रोतर्फे पंचांग करते गौरव देशपांडे मनपूर्वक स्वागत करतो सर्व दर्शकांचं. कॅलेंडरमध्ये आपण अनेकदा प्रदोष असा शब्द वाचला असेल, किंबहुना प्रदोष म्हणजे काय ह्याबद्दल अनेकांना उत्कंठा, जिज्ञासा पण असते, पण हा फक्त शब्दच आपण वाचलेला असतो. पण प्रदोष शब्दाचा नक्की अर्थ काय होतो, प्रदोष नावाचं काही व्रत आहे का किंवा त्याची फलप्राप्ती काय असते इत्यादी जे काही विस्तृत माहितीपर विवेचन आहे ते आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्यामुळे प्रदोष किंवा प्रदोष व्रत याविषयीची माहिती शेवटपर्यंत आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. प्रदोष म्हणजे नक्की काय, तर या शब्दाचा अर्थ आधी जाणून घेणं महत्त्वाचं आहे. प्रकर्षेण दोषान हरती इति प्रदोषः. जो प्रकर्षाने दोषांचं हरण करतो त्याला प्रदोष असं म्हणतात. तर प्रदोष हा जो काळ आहे हा रोज येत असतो, म्हणजे सूर्यास्ताला प्रदोषाचा काळ सुरू होतो, कारण प्रदोषो रजनी मुखम असं अमरकोशामध्ये सांगितलंय. रजनी म्हणजे रात्रीचं मुख जे आहे ते सूर्यास्ताला सुरू होतं, तर तिथून हा प्रदोष काळ सुरू होत असतो. त्यामुळे प्रदोष हा जो काळ आहे तो नक्की किती आहे, तर प्रदोष स्त्रीमुहूर्त स्यात् भानौ अस्तंगते सती. सूर्यास्तानंतरची तीन मुहूर्त म्हणजे अंदाजे तास मिनिटामध्ये गणित केलं तर दोन तास चोवीस मिनिटं म्हणजे अंदाजे अडीच तासाचा कालावधी जो सूर्यास्तानंतरचा त्याला प्रदोष असं म्हणतात. तर हा रोज येत असतो, कारण सूर्यास्त तर रोज होतोय, त्यामुळे प्रदोष काळ हा रोज असतो. पण प्रदोष व्रत जे आहे हे मात्र शुद्ध पक्षातल्या त्रयोदशीला आणि कृष्ण पक्षातल्या त्रयोदशीला होत असतं. त्यामुळे तुम्ही जर कॅलेंडरमध्ये बघितलं असेल तर त्रयोदशी तिथीला हा प्रदोष दिलेला असतो. आता हे जे प्रदोष नावाचं व्रत आहे, अनेक लोक विविध प्रकारच्या मनोकामना पूर्तीसाठी अनेक प्रकारची व्रतं करत असतात. त्यामध्ये प्रदोष व्रत हे अग्रगण्य सांगितलेलं आहे, त्याची फलप्राप्तीसुद्धा तशीच शास्त्रामध्ये दिलेली आहे. त्यामुळे प्रदोष व्रताविषयी पुराणामध्ये, धर्मशास्त्रामध्ये काय माहिती आहे ती आपण आता जाणून घेऊयात. स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंडामध्ये प्रदोष व्रताविषयी असं सांगितलंय की सर्व पापक्षयी, सर्व पापक्षयकरी, सर्व दारिद्र्यनाशिनी, शिवपूजेयमाख्याता सर्वाभीष्ट फलप्रदा, बहुनात्र किमुक्तेन श्लोकार्धेन ब्रवीम्यहम ब्रह्महत्या शतंचापि शिवपूजा विनाशयेत मया कथितमेतत्ते प्रदोषे शिवपूजनम. याचा अर्थ काय होतो तर प्रदोष काळ जो आहे हा विशेष शंकराच्याच भक्तीसाठी सांगितलेला आहे. या काळामध्ये शुक्ल कृष्ण त्रयोदशीला सूर्यास्तानंतरच्या अडीच तासामध्ये जर आपण शिवपूजन केलं तर ब्रह्महत्येसारख्या मोठमोठ्या पापांचा सुद्धा नाश होत असतो. इतकी फलप्राप्ती या प्रदोष व्रताची दिलेली आहे. विविध प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. आता ह्या काळाला महत्त्व काय एवढं, तर शास्त्र किंवा स्कंद पुराण असं सांगतंय की या काळामध्ये भगवान शंकर पार्वतीसह नृत्य करत असतात आणि सर्वच देवता त्यांचं पूजन त्या काळात करत असतात. तर मनुष्याचा काय तिथे आपण विचार करणार, सर्व देवताच त्यांचं पूजन त्या काळात करत असतात. त्यामुळे प्रदोष काळामध्ये फक्त शंकराचंच पूजन करावं असं सांगितलंय शास्त्रामध्ये. त्यामुळे रहस्यम सर्व जंतूनाम अत्र नास्त्यैव संचयः असं सांगितलंय. त्यामुळे ही जी त्रयोदशी तिथी आहे त्या दिवशी हे व्रत करायचं आहे. त्यामुळे आता ही त्रयोदशी तिथी कशी घ्यायची आहे, धर्मशास्त्रात वेगवेगळे त्याचे दाखले आलेत. सुमंतू सांगतात की त्रयोदशी तू कर्तव्या द्वादशी सहिता मुने, म्हणजे द्वादशी सहित जी काही त्रयोदशी असेल त्याला हे प्रदोष व्रत सायंकाळच्या वेळेला फक्त ही प्रदोष काळात मिळाली पाहिजे. तर प्रत्येक वारी जो प्रदोष येतो त्याचं स्वतंत्र फलित सांग फलित सांगितले. उदाहरणार्थ शनिवारी जर हा प्रदोष आला, ज्याला आपण शनी प्रदोष असं कॅलेंडरमध्ये लिहिलेलं असतं आपल्याला माहिती आहे, त्याची फलश्रुती देताना शास्त्रकार सांगतात मंदवारे प्रदोषोयम दुर्लभः सर्वदेहिनाम तत्रापि दुर्लभस्तस्मिन कृष्णपक्षे समागते. म्हणजे शनिवारी जर प्रदोष आला तर त्यावेळेला शनी प्रदोषाच्या व्रताचा आरंभ करावा, कारण यदा त्रयोदशी शुक्ला मंदवारेण संयुता आरभेत व्रतं तत्र संतान फलसिद्धये. म्हणजे ज्याला संतान प्राप्तीची इच्छा आहे, संतान प्राप्तीमध्ये अडथळे येत आहेत, मेडिकली दोषरहित असून सुद्धा संतान होत नाही, अशा व्यक्तींनी शनी प्रदोषाचं व्रत करावं. गुरुचरित्रामध्ये भगवान नृसिंह सरस्वती स्वामींचा जन्म जो आहे हा शनी प्रदोष व्रताच्या फलप्राप्तीमुळे झालेला आहे, याविषयी स्वतंत्र अध्याय गेलेला आहे. त्या त्यामुळे तसंच स्कंद पुराणामध्ये सुद्धा या शनी प्रदोषाची विशिष्ट कथा आलेली आहे. तर हे नक्की कसं करायचंय, तर ततस्तु लोहिते भानौ स्नातः सुनियतो व्रती पूजा स्थानं ततो गत्वा प्रदोषे शिवमर्चयेत. त्यामुळे या प्रदोष काळामध्ये शुचिर्भूत होऊन स्नानसंध्या इत्यादी करून भगवान शंकरांचं यथाशक्ती यथामती पूजन करायचं आहे. रुद्राभिषेक असेल किंवा शिवमहिम्न स्तोत्र असेल याचा या काळामध्ये प्रदोष काळामध्ये अभिषेक करावा. कामना परत्वे वेगवेगळी द्रव्यसुद्धा दिलेत अभिषेकाची. ज्याला धनप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी उसाच्या रसाचा अभिषेक करावा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला बुद्धीची इच्छा असेल तर दुधात साखर घालून त्याचा अभिषेक करावा. संतानप्राप्तीची जर इच्छा असेल तर फक्त दुधाचा अभिषेक करावा. तर अशा प्रकारे वेगवेगळी द्रव्य ही दिलेली आहेत. तर आता या प्रदोष काळाचं महत्त्व काय आहे ते सुद्धा स्कंद पुराणात सांगितलं. मी मगाशीच सांगितलं की कैलास शैल भवने त्रिजगत जनित्रीम गौरीम निवेश्य कनकाचित पीठमध्ये नृत्यम विधातुम अभिवांछति शूलपाणौ देवाः प्रदोष समये अनुभजंती सर्वे. याचा अर्थ सर्व देवता थोडक्यात या प्रदोष काळामध्ये शिवाचं पूजन करत असतात आणि शिव म्हणजे भगवान शंकर हे अत्यंत प्रसन्न स्थितीमध्ये या प्रदोष काळात असतात. त्यामुळे हे व्रत करणाऱ्याला तत्काल त्याच्या फलप्राप्तीचा आशीर्वाद हे भगवान शंकर देत असतात. मगाशी मी म्हटलं प्रत्येक वारानुसार याचं फलित आहे. तसं शनी प्रदोष म्हणजे शनिवारी आलेला प्रदोष मी सांगितलं संतान प्राप्तीसाठी आहे. मंगळवारी जर प्रदोष आला तर त्याला भौम प्रदोष असं म्हणतात, ते सुद्धा कॅलेंडरमध्ये लिहिलेलं असतं. तर भौम प्रदोषाचं जे फळ आहे ते कर्ज निवृत्ती. तुम्हाला जर खूप कर्ज झालं असेल तर एक वर्षभर हे व्रत करायचं आहे. शुद्ध पक्षातली त्रयोदशी आणि कृष्ण पक्षातल्या त्रयोदशीला या प्रदोषाचं पालन करून भौम प्रदोष व्रत वर्षभर करायचंय. सोमप्रदोष म्हणजे सोमवारी जो प्रदोष येतो तो सर्व कामनांची पूर्ती करणारा आणि विशेषतः कुलदेवतेच्या कोपशांतीसाठी, म्हणजे काहींना कुलदेवतेचा शाप असतो किंवा कुलदेवतेची सेवा घडत नसते किंवा कुलदेवता कोणती आहे हेच माहिती नसतं, तर अशा लोकांनी सोमप्रदोष व्रताचं पालन केलं तर कुलदेवतेचा कोपाची शांती होते असं सांगितलंय. शुक्रवारी जो प्रदोष येतो तो सौभाग्य आणि स्त्री प्राप्तीसाठी, म्हणजे ज्या पुरुषांचा विवाह होत नाहीये किंवा ज्या स्त्रियांचा विवाह होत नाहीये अशांनी शुक्रवारच्या प्रदोषाचं वर्षभर पालन केल्यास सौभाग्य, स्त्रियांना चांगल्या वराची प्राप्ती व्हायला मदत होते. आणि ज्यांना आयुरारोग्य प्राप्तीची इच्छा आहे, दीर्घायुष्य प्राप्तीची इच्छा, अशा लोकांनी रवी प्रदोष म्हणजे रविवारी जो प्रदोष येतो त्याचं पालन निश्चित करावं. तर अशा पद्धतीने प्रत्येक वाराचं दिलंय. बुधवार आणि गुरुवारचं फलित ग्रंथांमध्ये दिलेलं नाही, पण किंबहुना या वारांमध्ये सगळ्याच मनोकामना पूर्ण होत असतात. तर एक वर्षपर्यंत मी मगाशी सांगितलं तसं प्रत्येक त्रयोदशीला हे करायचं. हे नक्त व्रत आहे. नक्त म्हणजे काय, दिवसभर उपवास करायचा असतो. सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत उपवास करून सूर्यास्तानंतर प्रदोष कालामध्ये भगवान शंकरांचं पूजन, नामस्मरण, अभिषेक करून त्यानंतर हा उपवास सोडायचा. याला नक्त व्रत असं म्हणतात. हा दिवसभराचा उपवास नसतो, हा संध्याकाळी उपवास सोडायचा असतो शंकराला नैवेद्य दाखवून. तर अशा प्रकारे या प्रदोष व्रताचं पालन जर आपण जास्तीत जास्त कटाक्षाने आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने केलं, शिवपूजन केलं, तर निश्चित पद्धतीने मनोकामना पूर्ण व्हायला मदत होते. नमस्कार.